नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. नाहीतर सर्वांचीच सफाई होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. परिवहन महामंडळाच्या ताफ्यात 5150 इलेक्ट्रिक बसगाड्या दाखल आणि महिनाभराच्या कालावधीत 98 अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त. चांगलं आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्यांचं मी सन्मान करतो. काम करण्याची माणसाला जिद्द हवी. राज्यात स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. एसटीचं स्वच्छतागृह चांगलं असलं पाहिजे, चालकांचं विश्रांतीगृह चांगलं असलं पाहिजे. पुढील 2 ते 3 दिवसांनी मी स्वतः एसटी आगाराला भेट देईन, त्यानंतर सर्वांचीच सफाई होईल, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या 5150 इलेक्ट्रिक बसगाड्यांचं लोकार्पण खोपट येथील एसटी थांब्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेला ते बोलत होते. थांबणारा माणूस नेहमी बाहेर जातो, त्यामुळे मला पळणारा माणूस हवाय. एसटी थांबे चांगले असावे, तिथे सुविधा असल्या पाहिजेत. औद्योगिक विकास महामंडळानं एसटी थांबे सुशोभीकरणासाठी 600 कोटी रुपये दिलेत. खोपट हा सर्वात जुना एसटी थांबा असूनही तिथे रंगरंगोटी करण्यात आलेली नाही. चांगले आणि नाविन्यपूर्ण काम करणाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा सन्मान मी करत असतो. मी स्वतः स्वच्छता अभियानात भाग घेतो. एसटी थांब्यावरील सर्व स्वच्छतागृह, विश्रांतीगृह चांगली असली पाहिजेत. मी 2 ते 3 दिवसांनी एसटी आगारात स्वतः भेट देईन आणि त्यानंतर सर्वांचीच सफाई होईल, असं शिंदे म्हणालेत. एकनाथ शिंदे यांनी खोपट एसटी स्वच्छतागृहासह चालक वाहकांच्या विश्रांतीगृहाची पाहणी देखील केली. तसंच अधिकाऱ्यांना सेवा सुविधा पुरवण्याचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी कार्यालयात बसून काम करण्यापेक्षा फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, अशा सूचनाही त्यांनी केल्यात.
व्यवस्थित असली पाहिजे. पब्लिक टॉयलेट ज्या महिला भगिनी आमचे बांधव यूज करतात ते पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे. त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे. ST depot देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर ST डेपोतले जे ड्रायव्हर कंडक्टर आहे यांचं विश्रांतीगृह आहे, जे रेस्टरूम आहे ते देखील मी आता पाहून आलो. टॉयलेट बाथरूमची देखील पाहणी केली मी, त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. मी MDना सूचना केलेल्या आहे, एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं एक मॉडेल तयार करा आणि जे ST driver conductor थकून भागून तिथे विश्रांती करतात त्यांना तिथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, आंघोळीला गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आतमध्ये जो विश्रांतीगृह आहे त्याची स्वच्छता असली पाहिजे. या सर्व सूचना मी केलेल्या आहेत. मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून करतील आणि पूर्ण राज्यामध्ये आपण हे सगळं याच्यामध्ये पुढे त्याची अंमलबजावणी करू. कारण नुकतेच मी MIDCला उद्योगमंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील ST डेपोचे जे प्लॅटफॉर्म आहे, जे खड्डे असतात डेपोमध्ये, ते नसावे म्हणून 600 कोटी रुपये त्यांना पूर्ण त्याचं कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी त्यांना दिलेले आहे. त्यामुळे STला देखील मदत करत असताना ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, व्हिजिट केले पाहिजेत. फक्त कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामध्ये आमूलाग्र बदल कसा होईल, कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे. सुंदर स्वच्छ ST stand अशा प्रकारचं आपण तेही घोषणा केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळेल.
राज्याचे पहिले मुख्यमंत्री तुम्ही आहात की जे एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन ST महामंडळाचे बाथरूम पर्यंत आपण सगळी पाहणी केली.
भाई मोबाईल काय असा इकडे?
खासगी बस सेवेशी स्पर्धा करताना प्रवासी हाच आपला परमेश्वर असं मानून आणि प्रवाशांच्या सेवेसाठी या ब्रीदवाक्यानुसार प्रवाशांना उत्तम दर्जाची सेवा द्यावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात 5150 इलेक्ट्रिक बसगाड्या दाखल झाल्या. यावेळेला आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे सचिव पराग जैन, व्यवस्थापकीय संचालक माधव पुसेकर, गोपाल लांडगे, मीनाक्षी शिंदे इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला 5150 इलेक्ट्रिक बसगाड्या आपण देत आहोत. काळ बदलतोय, स्पर्धात्मक जग पुढे जात आहे. अशा परिस्थितीत पर्यावरण रक्षणाचा विचार करता इलेक्ट्रिक वाहनांची गरज निर्माण झाली आहे. ST ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. गाव तिथे रस्ता, गाव तिथे ST या ब्रीद वाक्यावर अनेक ठिकाणी बससेवा खेडोपाडी पोहोचतीये. अनेक वर्षांपासून ST चालक, वाहक आणि गावकरी यांचे ऋणानुबंध जुळलेत. ST आपल्या परिवारातीलच एक घटक आहे. STचं ग्रामीण भागाच्या विकासात मोठं योगदान आहे. अविश्रांत काम करणारा ST कर्मचारी आपल्या सर्वांच्याच जवळचा आहे. इलेक्ट्रिक बस, CNG, LNG गाड्यांमुळे आपण प्रदूषण होणार नाही, पर्यावरणपूरक वातावरण कायम राहील, पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. सध्या बोरिवली ठाणे नाशिक मार्गावर ही इलेक्ट्रिक बस सेवा सुरू होती आहे.
5000 air condition electric vehicle buses लोकार्पण झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये पर्यावरण समतोल राखण्यासाठी, पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलची आवश्यकता आहे आणि 5150 इलेक्ट्रिक व्हेकलचं आज लोकार्पण झालेलं आहे.
ए लोकशाही खाली घे. मागे मागे मागे.
खूप चांगली सेवा, गाडी सुंदर आहे, चांगली आहे.
खाली करणार.
आहे. प्रवाशांना अतिशय चांगला प्रवास त्यांना करता येईल, सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात ST महामंडळामध्ये झाली.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याजमाफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे महापालिका क्षेत्रात उभ्या असणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर चौफेर टीका करण्यात येते. तर विधानसभेत देखील या मुद्द्यावरून विरोधकांकडून रान उठवण्यात आलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सर्व अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जानेवारी ते 5 फेब्रुवारी या महिनाभराच्या कालावधीत 98 अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली असून 11 जणांवर MRTP अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. तर 9 बांधकामांना नोटिसा बजावण्यात आल्या असल्याची माहिती पालिकेनं दिली. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात उभ्या राहणाऱ्या अनधिकृत बांधकामांवरून पालिका प्रशासनावर लोकप्रतिनिधींसह सामाजिक कार्यकर्त्यांकडून देखील विरोधात आवाज उठवण्यात आला होता. मात्र पालिका प्रशासनाकडून या बांधकामांवर थातुरमातुर कारवाई करण्यात येत होती. त्यानंतर पुन्हा ही बांधकामं तेजीत उभी राहत होती. याच प्रकारावरून भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी देखील अनेकदा पालिका आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली. त्यातच नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात देखील आमदार केळकर यांनी अनधिकृत बांधकामाचा मुद्दा उपस्थित केला. या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार ठाणे महापालिका आयुक्तांनी देखील त्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा, दिवा आणि माजिवडा मानपाडा या प्रभाग समिती क्षेत्रात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाईचा बडगा उभारण्यात आलाय.
ठाण्याची ओळख आता गुन्हेगारांचे ठाणे अशी करून द्यावी लागते की काय, अशी स्थिती निर्माण झाली आहे. गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणात होत असलेली वाढ हा नागरिकांच्या तसंच पोलिसांच्या देखील चिंतेचा विषय ठरला आहे. आकडेवारीनुसार ठाणे पोलीस आयुक्तालयात आकडेवारीनं कळस गाठलाय. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारीत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत गुन्ह्याच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून 1000पेक्षा जास्त गुन्ह्यांची नोंद झाल्यानं ठाणे पोलिसांसमोर गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. कल्याण शहरात शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यातच गोळ्या झाडण्यात आल्यानंतर ठाणे हादरले. जिल्ह्यात वाढत असलेल्या गुन्हेगारीचं चित्र दाखवणाऱ्या या घटनेमुळे पोलिसांचा गुन्हेगारांवर नसलेला धाक हा देखील चिंतेचा विषय ठरलाय. गुन्हेगार शस्त्र घेऊन शहरात फिरत असताना पोलीस नेमकं करतात काय, हा प्रश्न विचारला जातोय. तर एकीकडे गुन्ह्यांची संख्या वाढत असताना गुन्ह्यांची उकल होण्याची संख्या देखील नगण्य असल्यानं गुन्हेगार पोलिसांना शिरजोर झालेत का, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. दाखल गुन्ह्यांमध्ये हत्येच्या गुन्ह्यांची संख्या 7 असून 6 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश मिळाले. हत्येचा प्रयत्न करणं या गुन्ह्यात देखील वाढ झाली असून एकूण 21 गुन्हे दाखल झाले असून 20 गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश मिळाले. तर बलात्काराचे 24 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यापैकी 17 गुन्ह्यात पोलिसांना आरोपींना गजाआड करण्यात यश मिळाले. आकडेवारीनुसार दाखल करण्यात आलेल्या 255 गुन्ह्यांपैकी 50 गुन्हे म्हणजेच अवघे 19 गुन्हे गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले. ठाण्यातील अतिशय वर्दळीचं ठिकाण असलेल्या तीन हातनाका परिसरात वाहतूक सुरक्षेसाठी तसंच दृष्टीहीनांसाठी ग्रीन सिग्नल बसवण्याचा निर्णय ठाणे महापालिकेच्या वतीनं घेण्यात आला आहे. प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला तीन हातनाका या ठिकाणी एकूण 7 रस्ते एकत्र मिळत असल्यानं या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणाचा प्रत्यक्ष अभ्यास आणि सर्वेक्षण करून या ठिकाणी ही यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं ठाण्यातील महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या ठिकाणी ही यंत्रणा बसवण्यात येणार असल्याचं पालिका प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. ठाणे शहरामध्ये 15 जानेवारीपासून वाहतूक सुरक्षा अभियान राबवण्यात येत असून हे अभियान पुढील 1 महिना कालावधीपर्यंत सुरू राहणार आहे. ही यंत्रणा बसवण्यासाठी 14,82,000 खर्च अपेक्षित धरण्यात आलाय. हा रस्ते नूतनीकरण या शीर्षकाअंतर्गत करण्याचा प्रस्तावित करण्यात आलाय. त्यामुळे ही ग्रीन सिग्नल यंत्रणा बसवल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसोबतच जे दृष्टीहीन आहेत त्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. मोहीम वाहतूक विभागामार्फत राबवण्यात येते. या अभियानाचा एक भाग म्हणून रस्त्यावरील चौकाच्या ठिकाणी पादचाऱ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडता यावा याकरता ग्रीन सिग्नल व्यवस्था तयार करणं, विशेष करून दृष्टीहीन आणि दिव्यांग लोकांना सिग्नलवर रस्ता ओलांडणं सुलभ सुरक्षित व्हावं याबाबत सदर सुरक्षा अभियानांतर्गत वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विनयकुमार राठोड यांनी ही संकल्पना मांडली आहे. त्या अनुषंगानं याबाबत शहर वाहतूक शाखा तसंच ठाणे महापालिका मिळून एकत्रितपणे ही यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 18002663466.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. नाहीतर सर्वांचीच सफाई होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. परिवहन महामंडळाच्या ताफ्यात 5150 इलेक्ट्रिक बसगाड्या दाखल आणि महिनाभराच्या कालावधीत 98 अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.